मुला मुलींना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून देणाऱ्या दिल्ली गेट सिद्धिबाग परिसरातील तीन कॅफेवर तोफखाना पोलिसांनी चौदा आणि पंधरा फेब्रुवारीला छापेमारी केली. पोलीस अंमलदार यांनी दिलेल्या तीन वेगवेगळ्या फिर्यादीवरून कॅफे चालक आकाश पांडुरंग जाधव वय सव्वीस राहणार जाधव मळा बालिकाश्रम रस्ता, आदिराज विलास दोमल वय बावीस राहणार वाघमळा बालिकाश्रम रस्ता, मंगेश गोरख कोळगे वय तेवीस राहणार अकोळनेर तालुका नगर यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. दिल्ली गेट येथील युनिक स्टार कॅफे, सिद्धिबाग येथील ब्लॅक कॅफे तसेच दिल्ली गेट येथील स्पाय बिल्डिंगच्या पाठीमागे एका कॅफेत प्लायवूडचे कंपार्टमेंट करून पडदे लावून अंधार करून शाळा कॉलेजच्या मुला मुलींना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली जात असल्याची माहिती पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना मिळाली. त्यांनी पोलीस उपनिरीक्षक सचिन रणशेवरे यांना कारवाईच्या सूचना दिल्या. उपनिरीक्षक रणशेवरे यांनी पोलीस अंमलदार सतीश त्रिभुवन, बाळासाहेब भापसे, सतीश भवर, वसीम पठाण, शिरीष तरटे, सुमित गवळी, भानुदास खेडकर, दिनेश मोरे, दत्तात्रय जपे, सुनील शिरसाट, संदीप धामणे, सुधीर खाडे यांच्यासह सदर कॅफेवर छापेमारी केली असता त्या ठिकाणी काही मुले मुली अश्लील चाळे करताना सापडली. त्यांना तोंडी समज देऊन सोडण्यात आले असून कॅफे चालकांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.